पूर्ण होणार नाही आणि ह्या दोन्ही बुवानी सिद्ध करून दाखवल्याने. त्यामुळे एवढाच सांगा की अजूनही बोथट झाली नाही धार शिवबाच्या तलवारीची आणि कोणाच्यातही हिंमत नाही कोकणी माणसाला संपवण्याची. घासल्याशिवाय येत नाही धार तलवारीच्या पातीला आणि माझ्या ह्या कोकणी माणसाशिवाय पर्यायच नाही हो या महाराष्ट्राच्या मातीला. कारण खेळापासून राजकारणापर्यंत सगळा हलवणारो फक्त कोकणी माणूस हा. मग तो चव्हाण असाने, सुर्वे असाने, कदम असाने, नाहीतर राणे असू दे, कळले काय? तर त्यामुळे काका हे बोलायला माका खूप बरं वाटलं. फक्त एवढंच सांगते, आम्ही कोकणातली माणसं असो, बदल हो निसर्गाचो नियम हा. आमच्याकडे आंबो हिरवोगार असता, पण तो जेव्हा पिकता परिपक्व होता तेव्हा तो लालबुंद होऊन मग भगवो होता. प्रत्येक हिरव्याला एक ना एक दिवस भगवा व्हावंच लागेल. आणि सगळ्यांका एक विनंती आहे की खरोखरच चव्हाण साहेब आणि सुर्वे साहेब खूप चांगला काम करतात, ह्याच्यामुळे सगळे एवढे कोकणी माणूस एकत्र येले. म्हणजे जनरली असं म्हणतात की एक कोकणी माणूस म्हणजे तत्वज्ञान, दोन कोकणी माणसं सहजासहजी एकत्र येत नाही, तीन कोकणी माणसं म्हणजे भांडण तंटो, आणि जेव्हा चार कोकणी माणसं एकत्र येतात तेव्हा पाचव्याचा तोंड वर असतात. पण हे खोटं करून दाखवण्याचं काम आजच्या कार्यक्रमाने केलेलं आहे, याचा मला अभिमान आहे, कारण मी कोकणातला आहे. आणि त्यामुळे आपल्या सगळ्या कोकणी माणसांका सपोर्ट करा. जर तुम्ही आमका सपोर्ट केलात म्हणजे कोकणी माणसांका सपोर्ट केलात तर भारत महाराष्ट्र नाही तर अख्ख्या भारतात कोकणी सत्ता येण्यापासून कोण राखू शकणार नाही. ह्याचं कारण असा एक शेवटचा सांगतोय, जास्त तुमका पकाय नाही ना, वाटीत असतो तो चमचा. बघा, वाटीत असतो तो चमचा आणि वाटीत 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 जातो तोही चमचा, आणि वाटीत वाटीत वाटी खाली करतो तोही चमचाच, तरी सुद्धा वाटीला प्रिय असतो तो चमचा. काही चमचे चांदीचे असतात तर काही ठिकाणी चमच्यांची चांदी असते. आपण तरी काय करणार? त्यामुळे तुम्ही हे सगळे इलाज असेच एकत्र या, आपली एकी ठेव होई. आणि ही आपली परंपरा म्हणजे जाखडी नृत्य असू दे, कलगीतुरा असू दे, डबलबारी असू दे, कीर्तन असू दे, गणेशोत्सव असू दे, होळी असू दे, सगळ्या उत्सवांचं महत्व आणि सगळ्या उत्सवांची परंपरा आणि संस्कृती जर कोणी टिकवून ठेवली असाल तर ता माझा कोकण हा. म्हणून ह्या कोकणी माणसाचो, कोकणी माणसांका आणि ह्या सगळ्या कोकणी माणसांसहित माझ्या कोकणात लाल मातीचो लाल सलाम. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.
नाईक सर, एक रिक्वेस्ट आहे. आम्हा सर्व रसिक प्रेक्षकांना असेल, या सर्व मान्यवरांना असेल, कलाकार असेल, आयोजकांसाठी एक आपलं मालवणी भाषेतलं गारण एकदा होऊन जाऊ द्या.
अरे असं का मी गारणं घालते, सगळ्यांनी मोठ्यान होय महाराजा म्हणायचा. जो म्हणाचो नाही त्याका पुढच्या वर्षी हैसर सीट नाही. जय देव महाराजा, बारा गावच्या बारा राठीच्या बारा वैवाटीच्या महाराजा. सालाबाद प्रमाणे शिवाजी मंदिरला रत्नागिरी असाने, लांजा असाने, सिंधुदुर्ग असाने सगळेजण एकत्र येऊन कलगी तुऱ्याचो जंगी सामनो सुरू झालेलो महाराजा. हैसर आमचे मोरे बुवा आणि आमचे गराटे बुवा यांची एकदम जबरदस्त जुगलबंदी चालू आहे महाराजा. ती आमचे जयवंत दादा चव्हाण आणि सुधाकर भाई सुर्वे यांच्या माध्यमातून प्रभाकर मोरे, दत्तू मोरे, दिगंबर नाईक अशा आमच्यासारख्या बारीक बारीक कलाकारांची हजेरी लावून एकदम जल्लोषात शिवाजी मंदिर दणाणून सोडतात महाराजा. दरवेळे खयचोय कार्यक्रम असा तर सगळ्या कोकणी माणसांका एकटवून एकत्र येण्याची बुद्धी दी महाराजा. आज समजा हैसर शिवाजी मंदिर मध्ये शंभर लोक असतील तर पुढच्या डबल बारीच्या वेळात ती साडेसातशे होऊन दे महाराजा. प्रत्येक वेळा कोकणात तो माणूस एकटवून कोकणी माणसासाठी आणि कोकणासाठी झटण्याची त्यांका बुद्धी दी महाराजा. आणि ह्या सगळ्या घडवून आणताना ह्या घडवून आणण्यासाठी ज्यांच्यानी ज्यांच्यानी म्हणजे आमचो हैसर उभो हा तो आमका कायम फोन करी ना, आमचो अतुल कदम, असे बरेचसे कार्यकर्ते आहेत, ह्यांका सुखी समृद्धी आणि निरोगी ठेव महाराजा. जास्तीत जास्त लोकांका आमचे हे जे आताचे चाललेलो आहे तो कलगी तुरो, आमची डबल बारी ही ठेवण्याची बुद्धी दी महाराजा. सगळ्यांका सुखी समृद्धी भरभरीत ठेवून सगळ्यांका जीवनावश्यक वस्तू रास्त दरात मिळणार महाराजा. जर समजा कोणी बोललं तर आडवं कर, आडवलं तर उभं कर, वडाची साल पिंपळाक लाव, पिंपळाची साल वडाक लाव, त्याचे दात त्याच्या घशात घाल रे महाराजा. अंधार मिळायचा आणि बारा पाचाचा गणित एक कर एकाच्या एकवीस कर, पाचाचे पंचवीस कर, असलेल्या नसलेल्या सगळ्या कोकणी लोकांका सुखी ठे आणि आमच्या कोकणचं नाव ह्या महाराष्ट्रात नाही, देशात नाही तर जगाच्या पटलावरती असा सर्वोच्च जाऊन दे रे महाराजा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.
नाही नाही तो मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मी मानाचा मुजराच करत होतो सगळ्यांना, पण वसाडे काही थांबतील तेव्हा ना मुजरा करायचा. बरं असू द्या, शालू चौकात आहे का पण इथं शालू आलेली आहे आपल्या कोकणची, हा ती पण नाचेल आमच्यासोबत. चला मंडळी वाजव रे, वाजवला आज काय वाजवला रे, झोपलं की काय? आ घ्या घ्या लवकर, चला लवकर.
वाजवणारे गेले आतमध्ये.
दोन केला एक एक बस झाला, एक बस झाला, बाकी काय नको.
खरं तर पहिल्यांदा अशा छान कार्यक्रमाला इथे आलोय आणि मला फार छान वाटतंय. खरं तर इथे जे स्टेजवर आपले सगळे मान्यवर आहेत त्या सर्वांचे मी फार आभार मानेन. आमचे चव्हाण दादा आहेत, आमचे सुधा सुर्वे दादा आहेत. मला खूप भारी वाटलं की आपली ही कोकणातली परंपरा, आपली संस्कृती एवढ्या सुंदररीत्याने सादर केली जाते आणि एवढ्या सुंदर पद्धतीने एवढी लोक इथे येत आहेत, तर फार कौतुक वाटतंय. आणि मी यांना विनंती करेल दोघांना की दरवर्षी मला ह्या कार्यक्रमाला बोलवावे, मी आवर्जून वेळ काढून तुमच्यासाठी इथे येत जाईन आणि आपल्या कोकणासाठी इथे येत जाईन. फार छान वाटलं, धन्यवाद.
ठीक आहे ओ बुवा या, दोन बुवा बंदी करणारे बुवा एकत्र ना आता वासाडो आग लागली तुझ्या तोंडाला. दोन बुवा आता सांगतोय वासाड्यानो, जर माझा जर ताल धरला नाही तर आग लागली तुमच्या तोंडाला, ते सांगून ठेवतोय. नीट नाचा काय रे ठीक आहे. ए हिरोईन, ए ये डान्स हा ये ठीक आहे. हा ते पण ये ना, अरे ये ना, ना ये ना, अरे ये ना इकडे. हा हॅलो. अग शालू झोका दे गो मैना, अग शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, उघडी नाही आणली रुसू नको मैना, उघडी नाही आणली रुसू नको मैना, शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, फुगडी नाही आणली रुसू नको मैना, फुगडी नाही आणली रुसू नको मैना, शालू झोका दे गो मैना.
धन्यवाद, शुभेच्छा द्यायच्या.
सर्वप्रथम चव्हाण दादा आणि सुधाकर भाई सुर्वे दादा त्यांना मी मनापासून मी त्यांचे आभार मानते की मला इथे आमंत्रित केलं. आणि मी काय बोलणार, जे बोलायचं ते हो ते सगळे बोलले. आणि महत्त्वाचं म्हणजे मला फक्त एक बोलायचं आहे की जसं आता दत्तू मोरे पण म्हणाला किंवा मी, आमची जी पिढी आहे ना त्यांना ही कला फार कमी माहिती आहे. मला खरंच खूप छान वाटतं की मी हा कार्यक्रम सर्वप्रथम म्हणजे आज पहिल्यांदा मी अटेंड केला आहे. आणि खरंच म्हणजे ही कला फार खरंच नाही माहीत आहे लोकांना, पण जे कोकणी आहेत आणि मी खरंच खूप अ, म्हणतात ना, मी कोकणी असल्यामुळे अ, ही कला आपल्याकडे आहे अ, याचा मला अभिमान आहे आणि अ, ही कला अशीच जोपासत राहू देत यासाठी असे असे कार्यक्रम झाले पाहिजेत. आणि अ, मी फक्त म्हणेन की मला खूप खरंच खूप छान वाटलं, मनापासून खूप छान वाटलं हे बघता आलं. अ, नाहीतर खूप पूर्वी असं गावागावात जेव्हा अ, गणपतीच्या सणाला आम्ही जायचो सुट्ट्यांमध्ये तेव्हा तेव्हा फक्त हे कार्यक्रम बघायला मिळायचे. पण अ, अशा कार्यक्रमांचे आता आवर्जून थिएटर वगैरे बुक करून कार्यक्रम होतात, तर मला खरंच खूप छान वाटतंय. ही कला फक्त पुढे अशीच जोपासत जाऊ देत आणि पुढच्या पिढीला सुद्धा ही कला अ, कळू देत यासाठी असे कार्यक्रम व्हायला हवेत. आणि अ, खरंच धन्यवाद, मनापासून मी आभार मानते की मला इथे बोलावलं आणि अ, छान छान आपल्या अ, कलाकारांसोबत मला शेअर करता आलं हे सगळं, तर खरंच मनापासून धन्यवाद. आणि अ, दोन्ही बुवांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद मॅडम. खरं तर तृप्ती मॅडम यांची.